आज प्रा फाउंडेशनच्या मुलांनी केली बैलाची पूजा. हो, हा सण आहे बेंदूर. हरगुडे गावातला या वर्षातला आषाढी पौर्णिमेचा हा सण म्हणजे बैलांची कृतज्ञता, त्यालाच म्हणतात बेंदूर. या दिवशी छान बैलांना आंघोळ घालतात, त्यांना सजवतात, त्यांची मिरवणूक काढतात, त्यांना नैवेद्य देतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज बैलांना कामावर सुट्टी असते. आज बैलांनी कुठलंही काम करायचं नसतं. हा बैलांप्रती ऋणाचा सण असतो आणि तो सण आज गावात साजरा केला. पण तीच बैलजोडी मी आमच्या सेंटरला सुद्धा बोलवली. आपल्या मुलांना सुद्धा कळलं पाहिजे की शेतकरी किती काम करतात आणि त्याचा ते पगार सुद्धा घेत नाही. बघा गुरांना कसं रंगवल्या जात आहे. मुलांना ते प्रत्यक्ष दाखवलं म्हणजे हरगुडकरांचं साम्राज्य, किंग, पिस्टन अशी सगळी नावं होती. सेंटरला आम्ही त्यांना बोलवलं, आम्ही त्यांची पूजा केली. आमच्या सगळ्या मुलांनी भीत भीत, कारण सगळ्यांना त्याची सवय नाहीये, भीत भीत पूजा केली. पण हे सगळं चित्र बघताना मुलांना खूप आनंद होत होता. वेगळं काहीतरी बघायला मिळत होतं. अर्थात आपल्याकडे असा बैलपोळा होतो, पण हा या गावातला पहिला सण. शेतकरी आजच्या दिवशी त्या शेतीची पूजा सुद्धा करून येतात आणि या बैलाची सुद्धा ओघानं. आमच्या अवनीला सुद्धा याचा मोह आवरला नव्हता बरं का. गावातली ही मिरवणूक दाखवायला मी मुलांना घेऊन गेले होते. फार मजा होती. गावकरी सगळे जमले होते, बैल रंगवलेले होते आणि आता ट्रॅक्टर सुद्धा सजलेले होते. हलगी तुऱ्याच्या तालावर हे सगळे बैल उधळत होते, नाचत होते आणि गावात एक चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं. हे सगळं प्रा फाउंडेशनच्या मुलांना बघायला मिळालं आणि त्यांनी सुद्धा खूप एन्जॉय केलं. आपल्या विशेष मुलांना असे वेगवेगळे अनुभव देण्यासाठी प्रा फाउंडेशन कायमच तत्पर असतं. रोजच्या जगण्यामध्ये सुद्धा विविधता आणणं हे प्रा फाउंडेशनचं काम आहे. तुमच्या घरी तुमच्या आजूबाजूला अशी मुले असतील, म्हणजे विशेष मुलं असतील आणि त्यांना सुद्धा त्यांच्या आयुष्यभराचा प्रश्न पडला असेल तर नक्की प्रा फाउंडेशनला भेट द्या आणि अशा वेगवेगळ्या अनुभूतींचे साक्षीदार होऊ द्या.